हे बघा, इथे आई आहे बसली आणि गावावरून फणस आणलेला. ते आपली गाडी मित्रांनो, भावाला चालवायची आहे. चालू <laughs> बघतोस काय. तर मित्रांनो, ही आर एच स्कूल आहे. या स्कूलमध्ये मी पण शिकलो आहे. झालं घालून रेनकोट झालं तर चल.
थोडा टाइम लागेल.
नाही खूप आहे पुढे,
पुढं लय जोरात आहे.
इथे गेला तर पुढे आहे पाऊस. इथून मित्र पुन्हा chiplun दिसतं. तर मगाशी बोललेलो मी, इथे आपल्या ट्रेनचा पण नजारा बघायला भेटतो. हे बघा इथं आता आली ट्रेन. नमस्कार मित्रांनो, तर आता मी आहे माझ्या घरी. तर काल आलो मित्रांनो माझ्या घरी, तर आईला पण घेऊन आलोय. हे बघा, इथे आई आहे बसली आणि गावावरून फणस आणलेला. कुठला फणस आहे हा? रसाळ फणस आहे मित्रांनो. घरी काढते हा फणस. जास्त मोठा होता, छोटाच होता. हा मित्रांनो, भावाला घेऊन आलोय पिझ्झा खायला डोमिनोजला. बघा, आणि आता बसलोय, पिझ्झा कधी येतोय वाट बघतोय. खत्री बाय बोल, खत्री आहे तरी.
Hi guys.
तर मित्रांनो आपला पिझ्झा आला बघा. तर पिझ्झा खाऊन झालाय मित्रांनो.
चावी दे भाऊ.
काय भाऊ चावी पाहिजे? ते आपली गाडी मित्रांनो, भावाला चालवायची आहे. चालू <laughs> बघतोस काय.
तू मग इथंच राहा, मी आलो.
थांब जरा, थांब बसून दे मला.
भाऊ या की लगेच. ये ये की.
भाव म्हणून तुला गाडी देत नाही भाव. हे फालतूगिरी चालू आहे मित्रांनो बघायची.
अरे चल बस.
गाईस हायवे बघा, हायवे, मुंबई हायवे. तर मित्रांनो, ही आर एच स्कूल आहे. या स्कूलमध्ये मी पण शिकलोय.
मी पण शिकलोय, माझं पण नाव.
आता हा हा मित्र हा पण शिकलाय.
मी पण शिकलोय, एकच क्लासमध्ये होतो.
तर आता स्कूल सुटले मित्रांनो. ए आर्या,
आता आपण चाललोय आयुषच्या घरी.
अरे सोडली आता घरी, जा आता घरी.
हे काय आहे?
पाण्याची टाकी आहे.
हे बघ, हे बघ काय
बाय आर्या. पाऊस आला मित्रांनो, हा बघा जे पुढे खूप लागतोय.
पुढं लागतोय म्हणून आम्ही आता घालतोय.
झालं घालून रेनकोट झालं तर चल.
थोडा टाइम लागतोय.
नाही खूप आहे पुढे,
पुढं लय जोरात आहे.
इथे गेला तर पुढे आहे पाऊस. <clears throat> भाई चलना जल्दी.
तर रेनकोट घालायला येतो सांगताय. हा,
चलो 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 चलो.
माझी टोपी आणली नाही मी.
<laughs>
आम्ही तर बाबा फिरणारे माणूस. परतीला जाऊया काय? आता पेट्रोल आलंच नाही, पेट्रोल असला तरी. वा यार,
इथून मित्र पुन्हा chiplun दिसत.
वाव यार, एक नंबर आहे.
तर आपण आलोय जुना विसावा पॉईंटला
सो ब्युटिफुल प्लेस आहे. तिथं हे राहते आपली, काय नाव आहे त्या टीचरचं,
आणि मित्रांनो इथून ट्रेन पण जाते. तर मगाशी बोललेलो मी इथे आपल्या ट्रेनचा पण नजारा बघायला भेटतो. हे बघा इथं आता आली ट्रेन.
असं आम्ही पोर्ट्रेट काढायचो पहिले.
हे बघा गाईज आता चालू आहे कचऱ्या सोडायला आणि त्याला घरी सोडेल, नंतर मग मी जाईन माझ्या घरी. चला जाऊया. आता आलोय क्रेडिट वर्ष क्रेडिट. भावाला सोडले तिच्या बिल्डिंग खालती.
ए
चल बाय, चल जाऊ काय. त्याला सोडले मित्र घरी. आता आपण जाऊया आपल्या घरी. काय?